गवारीची भाजी तर काय सगळेच जण तयार करतात. काही जण सुकी गवारीची भाजी बनवतात तर काही जण रश्श्यावाली गवारीची भाजी बनवतात. पण आजची ही भाजी आपण शुद्ध आणि सात्विक अशी भाजी तयार करणार आहोत. या भाजीमध्ये जरा सुद्धा कांदा लसणाचा वापर केला नाहीये तरी सुद्धा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच जण चाटून पुसून खातील अशी ही आपण कांदा लसूण विरहित नैवेद्यासाठी गवारीची भाजी तयार करणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी साधारण पाव किलो इतकी गवार स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर यासोबत ना बटाटे सुद्धा घेतलेत. एक मोठ्या आकाराचा बटाटा साल काढून त्याचे असे लहान लहान छोटे छोटे काप तयार करून घेतलेले आहेत आणि गवारीचे सुद्धा साधारण इंच इंच भराचे तुकडे तयार करून घेतलेले आहेत. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने गवार लहान मोठी चिरू शकता, पण ही अशी लहान जर गवार चिरली तर पटकन शिजते आणि भाजी सुद्धा खूप छान होते. आता या भाजीची आपण फोडणी तयार करणार आहोत. त्याकरता इथे मी दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतड उडायला लागली, मस्त अशी फुटली की मग यामध्ये पाव चमचा जिरे घालायचे. जिरे सुद्धा चांगले असे तडतडू द्यायचे आहेत. जिरे असे फुलल्यासारखे झाले की मग यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची. साधारण सात ते आठ कढीपत्त्याची पानं घाला किंवा अगदी बारीक चिरून जरी कढीपत्ता घातला तरीही चालेल. पाव चमचा हिंग, मस्त अशी जिरे मोहरी हिंग कढीपत्त्याची खमंग फोडणी झाली की मग यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून तो सुद्धा घालून घ्यायचा. खरं तर काय बरेच जण ना टोमॅटो घालत नाहीत, पण जर तुम्ही कधी टोमॅटो घालत नसाल तर नक्की घालून पहा. याच्याने भाजीला छान अशी चटपटीत चव येते आणि दाटसरपणा सुद्धा येतो. त्याचबरोबर आता यामध्ये पाव चमचा हळद घालायची, आवडीप्रमाणे लाल तिखट घालून घ्यायचं, एक चमचा धनेपूड घालायचं आणि अर्धा चमचा ब्राह्मणी गोडा मसाला घालायचा. जर तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर अर्धा चमचा गरम मसाला घातला तरीही चालेल. चवीपुरतं मीठ घालायचं आणि एकदा हे चांगले मसाले लहान आचेवरती परतून घ्यायचे. साधारण अर्धा ते एक मिनिट हे मसाले लहान आचेवर चांगले परतून झाले की मग आपण पाण्यामध्ये जी धुवून घेतलेली गवार ठेवलेली आहे ना ती सगळी गवार यामध्ये आणि बटाटा घालून घ्यायचा आहे. ही भाजी तुम्ही ना कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता. कुकरमध्ये तर अगदी पाच मिनिटाच्या आतच ही भाजी तयार होते. कुकरमध्ये तयार करायची असेल ना तरी सुद्धा याच पद्धतीचे सगळी अशी ही फोडणी तयार करायची. गवार आणि बटाटा जे धुतलेले आहे ते सुद्धा घालायचं आणि हे असं चांगलं परतून घ्यायचं आहे. चांगलं मिनिटभर तरी ना हे परतायचं, म्हणजे छान असं या भाजीला जी आपली फोडणी आहे ती सगळ्या बाजूने अशी मस्त लागली जाते. चांगली अशी परतून घ्यायची. आपण यामध्ये जरी कांदा लसूण वापरला नसेल तरी सुद्धा ही गवार चवीला इतकी अप्रतिम होते ना की काय सांगू. कारण माझ्या मुलांना जरा सुद्धा पूर्वी गवार आवडत नव्हती, पण जेव्हापासून मी या पद्धतीने करायला लागली ना तेव्हापासून त्यांना खूप ही भाजी आवडायला लागली आहे.
आता यावर काय करायचं, झाकण ठेवायचं आणि झाकणावर पाणी ठेवून चांगली एक पाच ते सात मिनिटं गवार चांगली शिजू द्यायची. आणि जर तुम्ही कुकरमध्ये तयार करणार असाल ना तर मग मात्र कशी करायची मी हे तुम्हाला पुढे जाऊन सांगेनच. आता या गवारीची भाजी साधारण मी सात ते आठ मिनिटं चांगली मध्यम आचेवर शिजवून घेतलेली आहे. झाकणावर असं पाणी ठेवल्यामुळे बघा तळाशी गवार अजिबात चिकटत नाही, करपत नाही आणि मस्त असं गवारीच्या भाजीला पाणी सुटतं. आणि हे बघा बटाटा सुद्धा व्यवस्थित शिजला आहे. बटाटे गवार आपण लहान लहान आकारात चिरलं असल्यामुळे पटकन ही भाजी शिजते. आता बघा आपणहून बरंचसं पाणी या भाजीला सुटलं आहे, कारण आपण झाकणावर पाणी ठेवलं होतं. आता ही एकदा तळापासून चांगली हलवून घ्यायची आहे आणि मग त्यानंतर यामध्ये आपल्याला जाडसर कुटलेला दाण्याचा कूट घालायचा आहे. मी भाजलेल्या शेंगदाण्यांचा हा कूट यामध्ये साधारण दोन मोठे चमचे इतकं घातलेला आहे. याच्याने भाजीला दाटसरपणा येतो आणि खमंगपणा सुद्धा येतो. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची आणि साधारण अर्ध्या लिंबा इतका गुळाचा खडा हा असा बारीक चिरून तो सुद्धा यामध्ये घालायचा आहे. गवारीची चव थोडीशी अशी उग्र असते, त्यामुळे थोडंसं गूळ आपल्याला घालायचं आणि आपण यामध्ये टोमॅटो घातला आहे ना तर त्याची चव बॅलन्स होण्यासाठी यामध्ये थोडासा गूळ आवश्यक आहे. थोडासा गूळ घालायचा, एकदा चांगलं तळापासून हलवायचं आणि हे ना गरम पाणी जे झाकणावर होतं ते सुद्धा मी यामध्ये आता घालून घेतलेलं आहे की जेणेकरून थोडीशी रस्सेदार आपली ही भाजी तयार होईल. आणि जर तुम्ही कुकरमध्ये करणार असाल ना तर दाण्याचा कूट, मीठ, गूळ, कोथिंबीर हे सगळं आधीच घालायचं आणि थोडंसं पाणी घालून फक्त कुकरची एक शिट्टी घ्यायची की तुमची गवारीची भाजी तयार होईल. पण मी कढईत केली त्यामुळे झाकणावर पाणी ठेवून ही भाजी मी अशी वाफेवर तयार करून घेतली आहे. आपली झटकेपट तयार होणारी ही गवारीची भाजी तयार झाली आहे. जर तुमच्याकडे खोवलेलं ओलं खोबरं असेल ना तर ते सुद्धा भरपूर प्रमाणात यामध्ये घाला आणि एकदा तुम्ही या पद्धतीने ही भाजी डब्यासाठी किंवा नैवेद्यासाठी किंवा रोजच्या अशी स्वयंपाकामध्ये करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.